नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora Bhadgaon विधानसभेतील शिक्षण क्षेत्रासह सहकारातील ज्येष्ठ नेते प्रताप नाना पाटील व त्यांच्या कन्या जिल्हा दूध संघाच्या संचालिका तसेच पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका सौ पूनम पाटील यांनी राज्याचे मंत्री गिरीश महाजन, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, आमदार मंगेशदादा चव्हाण, आमदार विक्रांत पाटील, आमदार चित्राताई वाघ, माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, भाजपा नेते अमोलभाऊ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश करून आपल्या राजकीय आयुष्याची नवीन सुरुवात केली आहे. प्रताप नाना पाटील यांचा पाचोरा भडगाव मतदारसंघात असलेला लोकसंपर्क बघता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला याचा नक्की फायदा होईल, त्यात शंका नाही. माजी आमदार दिलीप वाघ, ठाकरे गटातील वैशाली सूर्यवंशी आणि आता प्रताप पाटील यांचा प्रवेश करून भारतीय जनता पार्टीने पाचोरा भडगाव विधानसभेत मोठी ताकद तसंच आव्हान विरोधकांना निर्माण केले आहे. पाचोरा भडगाव तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बघता पक्षवाढीसाठी आखलेली रणनीती यशस्वी होताना दिसत आहे. तरी आगामी काळात देखील मतदारसंघातील काही मोठे चेहरे भारतीय जनता पार्टीत येण्याची शक्यता असल्याचं चर्चिलं जात आहे. मंत्री गिरीश महाजन यांच्या शासकीय निवासस्थानी झालेल्या या प्रवेशाप्रसंगी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.